श्री बाळूमामाच्या नावानं चांग भलं, श्री हलसिद्धनाथाच्या नावानं चांग भलं. दृष्ट कशी काढावी, नजर कशी काढावी, लहान मुले असो अथवा मोठी माणसे, सर्वांची दृष्ट नजर कशी काढावी. घरगुती सोपा साधा उपाय ज्यामुळे तात्काळ लहान मुले असो वा मोठी माणसे नजरबाधा निघून जाते. दृष्ट काढल्यामुळे दृष्ट निघून जाते. कोणत्या ना कोणत्या कारणामुळे लहान मुलांना दृष्ट लागली जाते, मोठ्यांना सुद्धा लागते. यामुळे लहान मुले रात्रीची फार किरकिर करतात, भयंकर रडतात, आजारी पडतात. मोठी माणसे सुद्धा खूप आजारी पडतात, त्यांना भयंकर त्रास होतो, त्यांची कोणतीही कामे होत नाहीत, घरामध्ये अडचणी येतात, आर्थिक तणतण जाणवते. नजरबाधा झाल्यामुळे खास करून लहान मुले असो अथवा मोठी माणसे आजारीही पडतातच. तर यासाठी अगदी घरगुती सोपा साधा उपाय आपण आज पाहणार आहोत. तर यासाठी आपणास खडा मीठ आणि मोहरी हातात घेऊन नजर किंवा दृष्ट लागलेल्या व्यक्तीवरून सात वेळा घड्याळाच्या काट्याप्रमाणे ओवाळून विस्तवावर टाकावे आणि नंतर विस्तवातील अंगारा त्या व्यक्तीला लावावा. असे केल्याने तात्काळ आराम मिळण्यास सुरुवात होते आणि दृष्ट काढताना पुढील मंत्र म्हणावा. दृष्ट मिष्ट पापे चंडाळाची भूताकाताची आल्या गेल्याची काळ्या माणसांची घरातल्यांची दारातल्यांची पारोशा केरांची दृष्ट आगीत किंवा चुलीत आपणास टाकायची आहे. तात्काळ दृष्ट नजर निघून जाते. याचबरोबर आपणास ज्या व्यक्तीला दृष्ट लागलेली आहे त्या व्यक्तीला उंबऱ्यावर आपल्यासमोर उभा करून संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर एक भाकरी, थोडेसे मीठ, दोन काळे उडीद आणि चटणी घ्यायची आहे आणि ही त्या व्यक्तीवरून सात वेळा ओवाळून कोणत्याही दिवशी हा उपाय करू शकतो. सात वेळा ओवाळून ती आपणास जिथे तीन रस्ते जातात त्या तिकाटण्यावर व्यवस्थित ठेवून यायचे आहे आणि ठेवल्यानंतर मागे न वळता डायरेक्ट घराकडे येऊन हातपाय धुवायचे आहेत. यामुळे लहान मुले असो किंवा मोठी माणसे तात्काळ नजर निघून जाते. कोणाची दृष्ट लागली असेल लहान मुलांना तरी ती सुद्धा निघून जाते.